चाळीस मध्ये तास क्रमांक चार वरली पावती द्यायले. बघा कोणाला पाहिजे असेल इथंच थांबावं तुम्ही. गाड्या सुटल्या. अठ्ठावीस सुटला. अठ्ठावीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. अठ्ठावीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी गुंडा पवार नांदवळ या गाडीचा एक नंबर आला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आणि पवन वांढरे तासावरती नंबर टाकून घ्या पडदिशी.